हॉटेल लेमन ग्रास. आमच्याकडे सर्व प्रकारचं Indian, Chinese, veg, non veg, sizzler आणि सी फूड मिळेल. Fine dining and family restaurant. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. ग्राहकांना उत्तम प्रकारे सेवा. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
आमदार भास्कर जाधव यांच्या होम पिचवर अर्थात गुहागरमध्ये निलेश राणेंची तोफ धडाडणार आहे. ज्या ठिकाणी ही जाहीर सभा होणार आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पाटपन्हाळे माध्यमिक विद्यालय मैदान, शृंगारतळी, गुहागर या ठिकाणी निलेश राणेंची ही जाहीर सभा होणार आहे. आपण पाहतोय सभेचं हे ठिकाण अगदी सुरुवातीला बाहेर कमान उभी करण्यात आली आहे आणि आतमध्ये देखील भव्य असा मंच आहे. या मंचावरनं निलेश राणे सभा स संबंधितांना या ठिकाणी संबोधित करतील. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे sindhudurgaतून देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमा होत आहेत. पोलीस बंदोबस्त देखील त्याच ताकदीचा या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. बैठक व्यवस्था जी आहे हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, गुहागरमधील काही स्थानिक नागरिक Ratnagiri जिल्ह्यातील हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे बैठक व्यवस्था देखील या ठिकाणी उभारण्यात येते. sindhudurgaतून काही पदाधिकारी जे आहेत ते गुहागरमध्ये दाखल झाले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, निलेश राणेंची सभा या ठिकाणी होते, निलेश राणेंचं अगदी थोड्या वेळातच आगमन होईल मंचावरती, किती उत्सुक आहात आपण sindhudurgaतला?
तसे सगळेच उत्सुक आहेत निलेश राणेंच्या या सभेसाठी, कारण त्या दिवशी घडलेला जो प्रकार, भास्कर जाधवांच्या तोंडून निघालेले अपशब्द आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ठामपणे निलेश राणे साहेब आज इथे येणार आहेत आणि त्यांच्याच मुल मुलूख मैदानात येऊन त्यांना प्रत्युत्तर देण्याचं काम करणार आहेत आणि त्या श अनुषंगाने सर्व कार्यकर्ते खूप जोशात आहेत आणि पुऱ्या तयारीनिशी इथे आलेले आहेत की त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी.
या ठिकाणी गुहागरमधील काही पदाधिकारी देखील आहेत. सर, काय सांगाल, निलेश राणे या ठिकाणी दाखल होणार आहेत, कशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलं आहे, तुम्ही स्थानिक गुहागरवासी आहात, काय सांगाल?
या ठिकाणी साहेबांची जी मोठी सभा आहे, ती भास्कर जाधववर प्रत्युत्तर देण्याची, कारण महाराष्ट्रात निलेश राणे साहेबांवर खुलेआम समोरासमोर बोलणारा कोणीच नाही. जे कोण बोलतात मागून मागून त्यांना हे साहेब आज प्रत्युत्तर देणार आहेत आणि थोड्या वेळात आपल्याला कळेल काय आहे ते सगळं महाराष्ट्रात.
निश्चित, अ, अगदी sindhudurg जिल्ह्यासहित Ratnagiri जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे नागरिक अर्थात पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सभास्थळी जमायला सुरुवात झाली. अगदी थोड्याच वेळात निलेश राणेंची तोफ जी आहे या मंचावरून या ठिकाणी धडाडणार. साईनाथ गावकर, कोकणशाही, गुहागर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.